हिवाळा म्हटलं की कुळथाचे शेंगुळे हे झालेच पाहिजे, कारण थंडीच्या दिवसात आपल्याला काहीतरी गरमागरम खावेसे वाटते, जे की पौष्टिक देखील असायला हवे, नाही का? आपल्या भारतीय पारंपरिक रेसिपीजमध्ये भरपूर असे प्रकार आहेत जे थंडीमध्ये मस्त गरमागरम खायला प्यायला छान आहेत. त्यातलाच एक प्रकार म्हणजे कुळथाचे शेंगुळे म्हणजेच हुलग्याचे शेंगुळे. हे कुळीथ आपल्या हाडांना बळकटी देण्यासाठी मदत करतात. उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये आपण हे सेवन करतो. तर आज आपण मस्त गावरान पद्धतीने कुळथाचे शेंगुळे कसे बनवायचे हे बघणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. हिवाळा स्पेशल कुळथाचे शेंगुळे बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी सर्वात प्रथम मी एक कढई ठेवलेली गॅसवरती, त्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस असे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी लसूण पाकळ्या ॲड केलेल्या आहेत आणि त्यानंतर हिरव्या मिरच्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत. इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि गरम कढईमध्ये आपण हे थोडेसे परतून घेणार आहोत. आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी मी लसूण, मिरची आणि शेंगदाणे मिक्सरला छान वाटून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता थोडंसं जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी कुळथाचं पीठ दळून आणलेलं आहे. तर ह्या ठिकाणी इथे मी दोन कप कुळथाचे पीठ घेतलेले आहे. ह्या प्रमाणामध्ये साधारण दोन ते तीन लोकांचे जेवण आरामात होऊ शकते. आता ह्यामध्ये मी थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे, पाव चमचा हळद पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण आपण इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरणार आहोत. त्याचबरोबर मी इथे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर जे वाटण आपण तयार केलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं, ते वाटण आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर अंदाजानुसार पाणी ॲड करून आपण इथे घट्ट असा गोळा मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने घट्ट असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडे तेल ॲड करून आपण पुन्हा एकदा हा गोळा सॉफ्ट असा मळून घेणार आहोत. आता इथे शेंगोळ्यासाठी लागणारा गोळा छान असा मळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता इतका घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. अशा घट्ट गोळ्यामुळे शेंगुळे झटपट असे वळले जातात. अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे घेऊन आपण ह्या पद्धतीने शेंगुळे वळून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता पोळपाटाला मी कुठल्याही प्रकारचं तेल किंवा पीठ लावलेलं नाही, इतकं सॉफ्ट असं घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. ह्या पद्धतीनेच तुम्ही मळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने शेंगुळे वळून घ्यायचे आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही हवे त्या साईजमध्ये किंवा हवे त्या आकारामध्ये शेंगुळे वळू शकतात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे सर्व शेंगुळे तयार करून घेतलेले आहेत आणि एका पेपरवरती सर्व टाकलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे मोहरी ॲड केलेली आहे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मी इथे पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर जे वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण आपण ह्यामध्ये थोडंसं ॲड केलेलं आहे. हे तेलावरती आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर ॲड करणार आहोत. हिरवी मिरची देखील आपण ॲड केलेली आहे वाटणामध्ये आणि थोडंसं लाल मिरची पावडर आपण इथे ॲड केलेली आहे. हे थोडंसं आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचे आहे. आता इथे मी दोन कप कुळथाचे पीठ वापरले होते शेंगुळे बनवण्यासाठी, त्यानुसार मी इथे चार ग्लास पाणी वापरलेले आहे. पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे म्हणजे सूप किती हवं आहे किती नाही त्यानुसार. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे आणि ह्या पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाणी उकळते आहे तोपर्यंत इथे मी सर्व शेंगुळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता पाण्याला देखील उकळी फुटायला लागलेली आहे. आता ह्यामध्ये आपण थोडे थोडे करून शेंगुळे ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम मी इथे हाय ठेवलेली आहे जेणेकरून शेंगुळे एकमेकांना चिटकणार नाहीत. असे थोडे थोडे करून आपण सर्व शेंगुळे ह्या पाण्यामध्ये ॲड करणार आहोत. आता इथे सर्व शेंगुळे मी ॲड केलेले आहेत आणि छान उकळी येईपर्यंत आपल्याला हलवत राहायचे आहे आणि सर्व शेंगुळे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. शेंगुळे टाकल्यानंतर सुरुवातीला गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली होती आणि जसजसे शेंगुळे उकळायला लागले तसे तसे गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे.
आता तुम्ही बघू शकता इथे सर्व शेंगुळे शिजलेले आहेत आणि सूप देखील छान घट्ट असं तयार झालेलं आहे. आता ह्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि गरमागरम सर्व करणार आहोत. तुम्हाला ही हिवाळा स्पेशल कुळथाचे शेंगुळे रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.